नमस्कार, आपली बातमीमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत आहे. असंख्य भुजाओं की शक्ति है, हर तरफ देश की भक्ति है, तुम उठो तिरंगा लहरा दो, भारत के भाग्य को फहरा दो. दिल्ली येथे NCC कॅडेट्सचे संबोधन करताना देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांच्या स्वलिखित कवितेनं ऊर्जा निर्माण केली.
कर्तव्यों की नींव पर ही भव्य, दिव्य, विकसित भारत का निर्माण होगा. साथियों, आज जब आपके बीच आया, आपका ये जोश और जज्बा देख रहा हूं, तो किसी समय मैंने कुछ पंक्तियां लिखी है, वो पंक्तियां आज मुझे याद आ रही है. किसी समय मैंने लिखा था, असंख्य भुजाओं की शक्ति है, असंख्य भुजाओं की शक्ति है, हर तरफ देश की भक्ति है. तुम उठो, तुम उठो, तिरंगा लहरा दो, भारत के भाग्य को फहरा दो. कुछ ऐसा नहीं, कुछ ऐसा नहीं जो कर ना सको, कुछ ऐसा नहीं जो पा न सको. तुम उठ जाओ, तुम जुट जाओ, सामर्थ्य के अपने पहचानो, कर्तव्य को अपने सब जानो.
भारतीय साक्ष अधिनियमासाठी अनुकूल अशा मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन तयार करणारं महाराष्ट्र हे देशातील पहिलं राज्य आहे. माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
केंद्र सरकारने नवीन जो भारतीय साक्ष्य अधिनियम कायदा लागू केलेला आहे, या कायद्याने साक्ष जमा करणे, त्या संदर्भातली योग्य प्रकारची व्यवस्था करणे, त्याचं स्टोरेज करणे, याचे काही नवीन नियम सुरू केलेले आहेत. त्या नियमाच्या अंतर्गत महाराष्ट्र हे पहिलं राज्य आहे की ज्या राज्याने त्याला अनुकूल अशा प्रकारच्या मोबाईल फॉरेन्सिक व्हॅन्स तयार केलेल्या आहेत. या प्रत्येक मोबाईल फॉरेन्सिक व्हॅनमध्ये वेगवेगळ्या प्रकारचं साहित्य त्या ठिकाणी असणार आहे.
ज्याच्यामध्ये एक सायंटिफिक ॲनालिस्ट आणि एक केमिकल ॲनालिस्ट ज्यांना फॉरेन्सिक एक्सपर्टचा दर्जा आहे, त्यांचं सर्टिफिकेशन झालेलं आहे, ते उपस्थित असणार आहे.
भाजपा महाराष्ट्र संघटन पर्व अंतर्गत प्राथमिक सदस्यता नोंदणीचा आढावा भाजपा राष्ट्रीय संघटन मंत्री आदरणीय BL Santoshji यांच्या अध्यक्षतेखाली आणि भाजपा महाराष्ट्र प्रदेश कार्यकारी अध्यक्ष माननीय रवींद्र चव्हाणजी यांच्या उपस्थितीत प्रदेश कार्यालय येथे झालेल्या महत्त्वपूर्ण बैठकीत घेण्यात आलं. एक नजर या बैठकीवर. धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई कोस्टल रोड आणि वरळी वांद्रे सागरी सेतू यांना जोडणारा उत्तर वाहिनी पुलामुळे नरिमन पॉईंट ते वांद्रेपर्यंत निर्वेध कनेक्टिव्हिटी. मुंबईत माध्यमांशी बोलताना मुख्यमंत्री माननीय Devendra Fadnavis यांनी सांगितलं.
धर्मवीर स्वराज्य रक्षक छत्रपती संभाजी महाराज मुंबई किनारी रस्ता कोस्टल रोड याचं उत्तर वाहिनी कनेक्टर आणि इतर 3 कनेक्टरचं आज आपण लोकार्पण करतोय. मागच्या काळामध्ये माननीय मुख्यमंत्री एकनाथराव शिंदेजींच्या नेतृत्वात 2 टप्प्यांचं आपण उद्घाटन केलं आणि आता या उद्घाटनानंतर जवळपास 94% रस्त्याचं काम पूर्ण झालेलं आहे. आता केवळ एक प्रभादेवी कनेक्टर याचा बाकी आहे, जो फेब्रुवारी संपता संपता तो देखील पूर्ण होईल.
उद्धव ठाकरे एकटेच राहणार आहेत आणि शोलेमधल्या असरानीची जी स्थिती होती ना ती उद्धव ठाकरे यांची होणार आहे. मुंबईत माध्यमांशी बोलताना आमदार आणि भाजपा मुंबई प्रदेश अध्यक्ष माननीय ॲडव्होकेट आशिष शेलारजी यांचा उद्धव ठाकरेवर निशाणा.
काल मुंबईमध्ये उद्धवजी ठाकरे यांनी पक्षाचा नाही एका गटाचा, उबाठा गटाचा मेळावा घेतला आणि त्यामध्ये भाषण करताना स्वतःच्या ताकदीपेक्षा, ऐपतीपेक्षा आणि अवकातीपेक्षा जास्त वल्गना आणि भाषण करण्याचा त्यांनी प्रयत्न केला. आज या ठिकाणी प्रतिक्रिया द्यायची गरज यासाठी पडली कारण त्यांनी मुंबई महानगरपालिकेला सामोरे या अशा पद्धतीचा त्या ठिकाणी आव्हान देण्याचा प्रयत्न केला आणि मग ते बोलताना ते म्हणाले, योग्य वेळेला एकटा लढण्याचा निर्णय घेऊ किंवा घेईन किंवा घोषित करेन, जे काय असेल. आणि मग मुळामध्ये उद्धव ठाकरे यांच्या बरोबर ते मुख्यमंत्री असताना मंत्री राहिले नाही, मंत्री सोडून गेले. त्यांच्या सरकारमध्ये त्यावेळेला असलेले पालकमंत्री सोडून गेले.
त्यांच्याबरोबरचे खासदार सोडून गेले, एकटं लढणारे म्हणणाऱ्या उद्धवजींबरोबर त्यांचे आमदार सोडून गेले, नगरसेवक सोडून गेले. मग एकटं लढणार म्हणजे काय? तर शोले मधल्या असराणीची जी अवस्था आहे, आधे उधर आधे उधर बचे हुए पीछे, आणि मागे बघितलं तर एकटे, असं उद्धव ठाकरे एकटेच राहणार आहेत आणि शोलेतल्या असराणीची जी स्थिती ती उद्धव ठाकरेंची होणार आहे.
सर्व देशवासियांना संविधानाच्या मूळ भावनेशी जोडण्यासाठी भारतीय जनता पक्ष संविधान गौरव अभियान राबवत आहे. आमदार माननीय अमित गोरखेजी यांनी एका मुलाखतीत सांगितलं.
खरं तर सगळ्यांनाच कल्पना की भारत स्वतंत्र होऊन आणि भारतरत्न डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांनी संविधान लिहून 75 वर्ष पूर्ण झाली आणि या अमृत महोत्सवी वर्षानिमित्त जो खरा संविधानाचा आत्मा कायमस्वरूपी डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर यांच्या लेखणीनं जिवंत ठेवला, तोच आत्मा जनसामान्य लोकांपर्यंत, विद्यार्थ्यांपर्यंत आणि सर्वसामान्य सर्व घरांपर्यंत पोहोचावा ही भारतीय जनता पार्टीची इच्छा, आकांक्षा पहिल्यापासूनच राहिली आहे. त्यामुळे संविधान दिन सगळीकडे साजराही होतोय. त्यामुळे हा संविधान संपूर्ण देशात जनतेमध्ये पोहोचवण्यासाठी ही गौरव यात्रा आम्ही ही चालू केलेली आहे.
तुमची आमची भाजपा सर्वांची. तुम्ही भाजपाचे सदस्य आहात का? नाही तर आजच तुमच्या फोनवरून 8800002024 या क्रमांकावर मिस कॉल द्या आणि भाजपा परिवाराचे सदस्य व्हा. नंबर पुन्हा एकदा ऐकून घ्या, 8800002024 या नंबरवर मिस कॉल द्या आणि देशाच्या विकासात सहभागी व्हा. आजच्या बातम्यांमध्ये इथेच घेऊया विराम. उद्या पुन्हा भेटूया नव्या बातम्यांसह. पाहत राहा आपली बातमी, आपल्या पक्षाची बातमी. धन्यवाद.